जिल्हा परिषद शाळेमधल्या जे विद्यार्थिनी आहेत ते आता सुरक्षित राहिलेल्या नाहीत. शिक्षकाकडूनच अ, अनेक मुलींवरती अत्याचार झाल्याच्या घटना घडत आहेत. दाभोळमध्ये अशाच प्रकारचा अत्याचार मुलीवरती झाला होता. त्यानंतर आता मंडणगडमधल्या जावळेमध्ये एक तक्रार दाखल झालेली आहे. अ, मुली सुरक्षित आहेत का दादा? कारण अ, सरकार सांगते की मुलींना मोफत शिक्षण द्या आणि दुसरीकडे.
नाही बघा, ह्या दोन्ही घटना ज्या घडल्या त्या दोन्ही घटना ह्या शाळेमध्ये घडलेल्या नाहीत, ह्या शाळेच्या बाहेर घरामध्ये घडलेल्या आहेत. तथापि ज्या व्यक्तींनी हे कृत्य केलेलं आहे त्या दोघाही व्यक्तींना कडक शिक्षा होण्याकरिता आम्ही प्रशासनाला सूचना केलेल्या आहेत. दोन्ही व्यक्तींना व्यक्तीवरती कायदेशीर कारवाई सध्या चालू आहे आणि अशा नराधमांना खऱ्या अर्थाने समाजामध्ये कुठेच जागा नाही या मताशी आम्ही देखील शंभर टक्के सहमत आहोत. ह्याच्यावरून हा निष्कर्ष काढणं चुकीचं राहील. सदर घटना ह्या त्यांच्या वैयक्तिक घरामध्ये ह्या घडलेल्या आहेत. तथापि ह्याचं समर्थन अर्थातच करायचं कुठेही प्रश्नच उद्भवत नाही. दोन्ही व्यक्तींना कायदेशीररित्या त्यांच्यावरती कडक कारवाई केली जाईल.